Smart Ahmednagar News.
Tanaji
संपलेल्या कुस्तीमध्ये संकेत
सुधीर शेठ पोटे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत. सुधीरजी पोटे यांना विनंती की आपण स्टेजवर यावं.
अँब्युलन्स आत घ्या, अँब्युलन्स.
आजच्या या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी सचिन आबा जांभोळकर हिंजवडी सरपंच, तसेच दत्तामामा म्हात्रे पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे सदस्य मान्यवर आलेले आहेत, त्यांचे
हॅलो.
हो, येऊ दे, येऊ दे.
देखील स्वागत.
कुस्तीला
सन्माननीय काळजी सर, आपण कृपया माती आखाडा दोन वरती यायचंय.
हॅलो. पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो
लालपट्टी बांधून तयार व्हा.
लाल माती आखाडा क्रमांक दोन वर पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो पैलवान दिलीपजी झिंझुर्डे, सुधीर भाऊ पोटे, श्याम भाऊ कोसे, अशोकजी भगत, पैलवान पवन काशी.
महेंद्र गायकवाड सोलापूर.
हे पहा, नाव पुकारलं पटकन जायचंय.
अशोकरावजी भगत चला कुस्ती लावायला. श्याम भाऊ कोसे चला. सोमा गाडोळकर,
हे डबड्यावाले.
पैलवान बबनराव काशी.
मॅटवर पाणी मारू नका, फक्त फटके मारा.
या काशीमध्ये संदीप पिंपळे सातारा.
आणि ज्या क्षणाची उत्सुकता लागली होती तो क्षण
हा, एक मिनिट ऐका.
तानाजी झुंजूर.
हा, त्या मातीच्या आखाड्याला महत्वाची सूचना, बॅरिकेडच्या जे कुस्ती शौकीन आहेत आपण कृपया सहकार्य करा. ही आपली स्पर्धा आहे, आपल्या महाराष्ट्राची शान आहे. सर्वांनी व्यवस्थित ठिकाणी बसा, गॅलरीत बसा. हा परशुराम,
महेश
फोटोग्राफर खाली बसा, फोटोग्राफर खाली बसा, मधले सहकार्य करा.
चालू करा सर, कुस्ती चालू करा.
चालू झाली.
तानाजी झुंझुरके पुणे शहर लालपट्टीमध्ये आणि महेंद्र गायकवाड सोलापूर.
शांत कटोरे करा आता.
पैलवान, सरपंचाच्या सूचनेचं पालन करा, कुस्तीमध्ये थांबवू नका. मुन्ना झुंझुरके विरुद्ध महेंद्र गायकवाड अशी कुस्ती माती आखाड्यावर चालू आहे.
अतिशय सुंदर.
महाराष्ट्र केसरी गटाची. आक्रमक होतोय महेंद्र गायकवाड. पंचांचा इशारा, कुस्तीची टाळाटाळ केल्याबद्दल मुन्ना झुंझुरकेला पॅसिव्हिटी जाहीर.
विष्णू तानपुरे लातूर हे पैलवान विजयी.
पहिला कुस्ती करा. सरपंचांची सूचना.
आखाड्याची शिस्त पाळा, मध्ये कोणी थांबू नका. जयजी दिघे यांचंही आगमन झालेलं आहे, त्यांचं सहर्ष स्वागत.
हाजीर आखाडा क्रमांक चार.
बालाजी मेटकरी मुंबई शहर हे पैलवान विजय. ओम शेख चंद्रपूर रेड काशू, धीरज बारसकर धाराशिव ब्लू काशू, दोन्ही पैलवानांना पहिला पुकार.
कुस्तीची टाळाटाळ माती आखाड्यावर चालू आहे. या तीस सेकंदात जर मुन्ना झुंझुरके यांनी गुण घेतला नाही तर निळी पट्टी घालून गेलेला महेंद्र गायकवाडच्या खात्यामध्ये पॅसिव्हिटी निष्क्रियतेच्या अगेन्स्ट एक गुण दिला जाईल. तीस सेकंदाची निर्धारित वेळ. पहिलवान गुण घ्या.
परशुराम कॅम्प पिंपरी चिंचवडला
ओम शेख चंद्रपूर.
शेवटच्या आखाड्यावरचा ज्युरींचा निर्णय,
पहिला पुकार.
स्टेप आउटचा एक आणि निष्क्रियता तीस सेकंदात गुण घेतला नाही म्हणून एक. महेंद्रच्या खात्यात दोन गुणांसोबत पुन्हा ताबा मिळाल्याचे दोन गुण, पुन्हा भारंदाज दोन गुण, सहा गुणांची भक्कम आखाडी.
त्यांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर यायचं.
वर्चस्व ग्रुपचे सागरजी मुतडकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याचप्रमाणे प्रशांतजी नन्नवरे सर यांचंही मनापासून स्वागत करण्यात येत आहे.
महाराष्ट्र केसरी गटात खेळणाऱ्या सर्व कुस्तीगिरांसाठी एक योगेशजी दोडके कार्याध्यक्ष सरचिटणीस यांच्या कमिटीने घेतलेला निर्णय, प्रेक्षकांना कुस्त्या पाहता याव्यात म्हणून फक्त सायंकाळच्या सत्रामध्ये महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या होतील. सर्व महाराष्ट्र केसरीच्या पैलवान होतील. एक तारखेला पुन्हा दोन राऊंड होतील आणि दोन तारखेला आपापल्या ग्रुपची फायनल आणि महाराष्ट्र केसरी किताब दोन हजार पंचवीस ची अंतिम फेरी. एकतीस ला दोन कुस्त्या, एकला दोन आणि दोन तारखेला दोन. आज फक्त पात्रता फेरीचा राऊंड होईल. नोंद घ्या आणि त्याप्रमाणे पहिलवान तयारीत राहा. धन्यवाद. महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या संपल्या की सत्तावन्न आणि शहाऐंशी किलोच्या ब्रॉन्झ मेडल आणि सुवर्ण पदकाच्या लढती लगेच होती. पहिल्या तयारीला लागा.
कैलास उडपीचे संचालक भोसले मामा हे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
पुन्हा ताबा
सर्वांनी आपण यावं.
कुस्तीमध्ये महेंद्र गायकवाड सोलापूर निळेपट्टी विजयी झालेला आहे. जगदीश पेटकर वर्धा
माती आखाडा क्रमांक दोन.
लाल पट्टीमध्ये जगदीश पेटकर वर्धा लाल पट्टीमध्ये संदीप मोठे सांगली निळा पट्टीमध्ये.
सत्तावन्न किलो
एक सूचना आहे, सर्वांनी या ठिकाणी लक्ष द्यावं.
तयार नाही रेड कास्टूम
लाल पट्टीमध्ये वृद्ध संदीप मोठे सांगली आत्महत्या सांगली
दर्शन चव्हाण कोल्हापूर जिल्हा लाल कास्टूमध्ये, स्वप्नील काशी सोलापूर शहर निळ्या कास्टूमध्ये.
अशी कुस्ती सुरू होती.
दर्शन चव्हाण कोल्हापूर जिल्हा लाल कास्टूम, स्वप्नील काशी सोलापूर शहर निळ्या कास्टूमध्ये. मॅट क्रमांक एक वर ब्रॉन्झ पदकाची लढत होईल.
धन्यवाद साहेब. सर्व मान्यवरांचा अगदी मनपूर्वक धन्यवाद. आपण पहलवानांना आशीर्वाद देऊन
पासून स्वागत करतो.
साहेब वेळ लावू नका.
माती आखाडा क्रमांक
दर्शन चव्हाण.
अठरा सेकंदामध्ये.
मुंतजीर स्वर्णबा धाराशिव लाल कास्टूम
विजय संपादन केलेला आहे. संदीप मोठे, सांगली, निळापट्टी, अठरा सेकंदामध्ये विजय संपादन करून विजय सलामी दिलेला आहे.
अहिल्यानगर तयार.
आपण आसनस्थ व्हावं अशी विनंती आहे. ग्रुप फोटो काढल्यानंतर वैयक्तिक फोटोची इच्छा बाळगू नका.
प्रतीक देशमुख, पुणे जिल्हा आणि वैभव माने.
धन्यवाद. पाहुण्यांचा अगदी मनपूर्वक धन्यवाद.
या ठिकाणी एक तगडी कुस्ती.
दीपक
यांचं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. त्याचप्रमाणे.
मध्ये आपण तयार राहायचं आहे.
हॅलो, बंडू येवले, ताबडतोब माझ्याकडे संपर्क करा. बंडू येवले, गादी आखाडा क्रमांक दोन जवळ बंडू येवले, आपण ताबडतोब रिपोर्ट करा.